नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. गेले 6 महिने 10,000पेक्षा जास्त भावात विकल्या गेलेल्या तुरीचे भाव आपल्या शेतकऱ्यांचा नवा माल बाजारात येण्याच्या आधीच कमी झालेत. गेल्या महिन्याभरातच तुरीचे भाव क्विंटल मागं तब्बल 1,500 रुपयांनी नरमलेत. तसंच पुढच्या महिन्यापासून आयातसुद्धा सुरू होईल असं सांगितलं जात आहे. त्यामुळे आपल्या तुरीची अवस्था सोयाबीन आणि कापसासारखे होते की काय अशी भीती शेतकऱ्यांना वाटते. मग खरंच तुरीच्या भावात मोठी नरमाई येईल का किंवा भाव मोठ्या प्रमाणात कमी होतील का? तर असं नाही आहे. तुरीचे भाव पाडण्यासाठी सरकार सर्व ते प्रयत्न करेल. विविध कारणांमुळे तुरीचे भाव काही काळ हे दबावात येतील, पण त्यानंतर मात्र तुरीच्या भावामध्ये मोठी तेजी येऊ शकते. मग आता तुम्ही म्हणाल की एकदा भाव कमी झाल्यानंतर हे वाढतील कशावरून, तसंच दरात तेजी येईल याला कोणता आधार आहे? तर आपल्या याच प्रश्नांवर आपण या व्हिडिओतून चर्चा करणार आहोत. आता आपण विविध टप्प्यांमध्ये या व्हिडिओतून माहिती घेऊयात. सुरुवातीला आपण सध्या भाव काय मिळतो ते पाहू. तर नोव्हेंबरमध्ये तुरीचा सरासरी भाव हा 10,000 रुपयांपेक्षा जास्तच होता, पण आता जो भाव मिळतोय तो मिळतोय सरासरी 8,500 रुपये. म्हणजेच एकाच महिन्यामध्ये तुरीचे भाव तब्बल 1,500 रुपयांनी क्विंटल मागं कमी झाले. आता सध्या बाजारामध्ये जो काही नवा माल बाजारात येतोय त्याला गुणवत्तेप्रमाणे अगदी 7,000पासून भाव मिळतोय आणि सरासरी 7,000 ते 8,000 रुपयांनी Tur विकली जाते. पण चांगल्या गुणवत्तेच्या तुरीला आजही 9,000 ते 9,500 हजारांपर्यंत भाव मिळतोय. म्हणजेच गेल्या महिन्यामध्ये जी Tur 12,000 रुपयांनी विकली जात होती त्या तुरीला सध्या एक 9,500 रुपयांपर्यंत भाव मिळतोय, 9,500 ते 10,000 रुपये, आणि सरासरी भाव 8,000 ते 9,000 रुपयांच्या दरम्यान मिळतोय. आता बाजारामध्ये तुरीचा जो भाव आहे तर तो गुणवत्ता आणि व्हरायटीप्रमाणे आहे. आता महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया की हे भाव का कमी झाले. तर आपल्याला माहीतच आहे की जेव्हा आपला नवा हंगाम सुरू होतो, नवा माल बाजारात दाखल होतो, तेव्हा शेतकरी पॅनिक सेलिंग करतात. कमी काळामध्ये जास्त माल बाजारात येतो असा व्यापाऱ्यांचा आणि सगळ्यांचाच अनुभव आहे. त्यामुळे साहजिकच या काळामध्ये भाव कमी होतात. आपण नेहमी चर्चा करत असतो की उत्पादन किती होतं तेवढंच महत्त्वाचं आहे की हे उत्पादन नेमकं किती काळात बाजारात येत असतं. तसंच मागच्या काही महिन्यांमध्ये तुरीच्या भावात तेजी होती. आता नवीन माल बाजारात येतोय, भाव कमी होतील ही शक्यता गृहीत धरून आता व्यापारी आणि स्टॉकिस्ट आपल्याकडचा स्टॉक म्हणजे साठा बाजारात आणतायत अशी सुद्धा माहिती आहे. आता महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन्ही राज्यातील काही बाजार समित्यांमध्ये नव्या मालाची आवक होते, काही ठिकाणी आवक हळूहळू वाढते सुद्धा. तर बहुतेक बाजारांमधली आवक ही पुढच्या महिन्यापासून वाढत जाईल, आवकेचा दबाव वाढत जाईल. या सगळ्या कारणांमुळं तुरीच्या भावावर सध्या दबाव आलेला आहे. मग आणखी दुसरा महत्त्वाचा प्रश्न, तुरीचे हे भाव म्हणजे कमी झालेले भाव कधीपर्यंत राहू शकतात? तर जसं आपण सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे की बाजारामधली जी आवक आहे ती आवक जोपर्यंत जास्त असते तोपर्यंत दरावर सुद्धा दबाव असतो. तुरीच्या बाबतीत बोलायचं झालं तर आपले शेतकरी जानेवारी ते मार्च या काळामध्ये जास्तीत जास्त Tur विकत असतात. हा आपला मागच्या काही वर्षांचा अनुभव आहे. यंदाही असंच होऊ शकतं असा अंदाज साहजिकच बाजारानं गृहीत धरलेला आहे, व्यापाऱ्यांनी गृहीत धरलेला आहे. त्यामुळं सुद्धा भावावर दबाव आहे.
म्हणजेच मार्च महिन्यापर्यंत आवक जास्त राहील, त्यामुळे दरावर दबावसुद्धा राहील. या काळामध्ये तुरीचे सरासरी भाव 7,000 ते 8,000 रुपयांच्या दरम्यान राहू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. जसं सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे की उत्पादन यंदा नेमकं घटलेलंच आहे, पण हे घटलेलं उत्पादन नेमकं किती काळामध्ये, किती दिवसांमध्ये, किती महिन्यांमध्ये बाजारात येतं का वर्षभर टप्प्याटप्प्यानं बाजारात येतं, त्यावरून आपले दर ठरणार आहेत. परंतु असा अंदाज लावला जातो की ज्या शेतकऱ्यांना आर्थिक नड आहे, गुणवत्ता थोडीशी कमी आहे, ही Tur लगेच बाजारात येऊ शकते, म्हणजे मार्चपर्यंत जास्त विक्री होऊ शकते. त्यामुळे मार्चपर्यंत हा दबाव राहू शकतो असा अंदाज Tur बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. मग मार्चपर्यंत बाजार दबावात राहू शकतो, मग बाजार सुधारणार कधीपासून? तर मार्चनंतर बाजारातील तुरीची आवक हळूहळू कमी होत जाईल, तसंच आयातसुद्धा येऊन गेलेलीच असेल. बाजारात एकदा जास्तीत जास्त माल येऊन गेला तर नेमकं देशातील उत्पादन किती घटलं हे सुद्धा स्पष्ट होईल. बाजारातील आवक एकदा कमी होत गेली तर तसं तसं दराला आधार मिळत जाईल आणि बाजारामध्ये मार्चनंतर Tur दरात चांगली सुधारणा होऊ शकते असा अंदाज आहे. मग आता तुम्ही म्हणाल की मार्चनंतर तूरचे दर वाढतीलच, याला नेमका आधार काय? तर तुरीचे भाव वाढण्यासाठी मुख्यतः तीन घटक कारणीभूत असतील. त्यातला महत्त्वाचा घटक आहे आपलं घटलेलं उत्पादन. आता देशामध्ये यंदा Tur पिकाची परिस्थिती काय आहे हे शेतकऱ्यांपेक्षा जास्त कुणालाच माहीत नाही आहे. सगळेजण म्हणतात की यंदा देशातील तुरीचं उत्पादन मोठ्या प्रमाणात कमी झालेलं आहे. सरकारनं सुद्धा गेल्या वर्षी 33 लाख टन उत्पादन झालं होतं, यंदा 34 लाख टन उत्पादन होईल असं म्हटलंय, म्हणजे जवळपास गेल्या वर्षी एवढंच. पण शेतकरी, व्यापारी आणि उद्योग यांना सरकारचा हा जो काही अंदाज आहे तो मान्य नाही आहे. उद्योगसुद्धा म्हणतात की उत्पादन यंदा गेल्या वर्षीपेक्षा कमी आहे. शेतकऱ्यांना सांगितलेलंच आहे की उत्पादनात 30% घट आहे. त्यामुळे यंदा मागणीपेक्षा पुरवठा कमी राहील आणि त्यामुळे साहजिकच Tur दराला आधार मिळेल. दुसरा महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे आयातीचा. आता एरवी इतर पिकांचे जर आपल्या देशामध्ये उत्पादन कमी झालं तर सरकार आयात करून पुरवठा वाढवतं आणि भाव नियंत्रणात ठेवतं. याचा अनुभव आपल्याला अनेक पिकांमध्ये आतापर्यंत आलेलाच आहे. पण तुरीचं मात्र तसं नाही आहे, कारण तुरीचं उत्पादन भारत वगळता जागतिक पातळीवर खूपच कमी असतं. त्यामुळे सरकारला यंदा 10 लाख टनांपेक्षा जास्त Tur आयात करता येईल असं वाटत नाही. म्हणजेच आपल्या देशातलं उत्पादन आणि आयात जरी पकडली तरी आपला जो पुरवठा राहील तर तो मागणीपेक्षा कमीच राहील. म्हणजेच काय, तर बाजारामध्ये तुरीची टंचाई निर्माण होऊ शकते आणि ही टंचाई जास्त असेल. तिसरा आणि महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे शिल्लक स्टॉक, म्हणजेच मागच्या वर्षाचा शिल्लक साठा. दरवर्षी मागच्या हंगामातला काही शिल्लक साठा म्हणजे स्टॉक हा पुढच्या हंगामामध्ये येत असतो, म्हणजे शिल्लक असतो. पण यंदा परिस्थिती तशी नाही आहे, कारण टंचाई होती, पुरवठा कमी होता म्हणून तर 10,000 आणि 12,000 भाव झाले होते. म्हणजेच देशामध्ये तुरीचा पुरवठा कमी आहे, म्हणजेच नव्या हंगामामध्ये जी Tur शिल्लक येईल ती कमी आहे. म्हणजेच देशाची मागणी करण्याची भिस्त ही पूर्णतः नव्या मालावर आणि आयात मालावर आहे. आणि आपण आधी चर्चा केलेलीच आहे, देशातलं उत्पादन घटलं आणि सरकारला 10 लाख टनांपेक्षा जास्त आयात करता येईल असं वाटत नाही. त्यामुळे ही जी काही तीन महत्त्वाची कारणं आहेत ही दरवाढीसाठी पूरक ठरू शकतात असा अंदाज अनेक जाणकार व्यक्त करतायत.
थोडक्यात काय, तर मागच्या हंगामामध्ये आपल्याला 10,000चा दर तुरीसाठी साध्य करता आला नाही, परंतु यंदा आपल्याकडे ही संधी येऊ शकते, कारण देशामध्ये मोठ्या प्रमाणात टंचाई आहे आणि सरकारने कुठलंही हत्यार वापरलं तरी पुरवठा वाढवता येणार नाही. त्यामुळं शेतकऱ्यांनासुद्धा यंदा 10,000 रुपयांचा दर तुरीला मिळवता येऊ शकतो, पण त्यासाठी आपल्याला बाजारावर लक्ष ठेवून असावं लागेल. कोणते घटक पुढे येतात, सरकार नेमकं कोणता निर्णय घेतं आणि त्याचा बाजारावर काय परिणाम होतो याची माहिती आपण घेणं गरजेचं आहे आणि ही माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतच राहू. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता आपण मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून शेतीमाल बाजाराविषयी सविस्तर आढावा घेत असतो. त्यामुळं आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.